नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. पोलीस भरती निघालेली आहे, पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झालेले आहेत. पोलीस भरतीचे फॉर्म भरत असताना तुमच्या मनात थोडे ना थोडी धडधडी सुरू झाली असेल, परंतु घाबरू नका विद्यार्थी मित्रांनो. आज आपण कशा पद्धतीनं पोलीस भरती क्रॅक करायची आहे, म्हणजे जेणेकरून तुमचे जे स्वप्न आहेत, तुम्ही जे स्वप्न पाहिलेले आहेत, तुमच्या आईवडिलांनी जे स्वप्न पाहिले आहेत, ते स्वप्न तुमचे पूर्ण होतील. तर बेस्ट स्ट्रॅटर्जी तुमच्याजवळ असली पाहिजे आणि ही बेस्ट स्ट्रॅटर्जी कशा पद्धतीनं आपल्याला फॉलो करायची आहे त्याबद्दल संपूर्ण आज माहिती मी तुम्हाला सांगणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट होत नाही, तर perfect practice make man perfect होते. तुम्ही जर परफेक्ट प्रॅक्टिस करसाल तरच तुम्ही परफेक्ट होसाल. आणि या वर्षी जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या अंगावर गुलाल पडला पाहिजे तर तयारी त्या लेवलनं करायची आहे, तुम्हाला जोमानं तयारी करायची आहे, कोणत्याही प्रकारची भीती मनामध्ये तुम्हाला नाही बाळगायची आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला स्ट्रॅटर्जी माहीत असणं आवश्यक आहे. तुम्हाला माहीत आहे की सर्वजण सांगतात की Pyq सोडवा, Pyq सोडवा, ही एक नंबर स्ट्रॅटर्जी आहे, तुम्हाला Pyq सोडवावेच लागेल. म्हणूनच मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही Pyq घेऊन आलेलो आहे. गणितावर तुम्हाला कशा पद्धतीनं प्रश्न विचारतात ते संपूर्ण प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कशा पद्धतीनं तुम्हाला प्रश्न विचारतात आणि कशा पद्धतीने आपल्याला कमी सेकंदामध्ये त्या प्रश्नाला सोडवायचा आहे. म्हणजेच गणित आणि बुद्धिमत्ता मिळून जवळपास 50 प्रश्न राहतात आणि 50 प्रश्न म्हणजे तुमचा रिझल्ट. सरळ सरळ गोष्ट आहे, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. तुमच्याजवळ ऑप्शन नाही आहे, 2 महिने 3 महिने आहे तर 100% तुम्हाला तिथं देऊन तुम्हाला तयारी करायची आहे. चला तर चालू करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरती प्रश्नसंच आपण भाग पहिला घेऊन आलेला आहोत आज 2025चा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या ऑनलाईन बॅचेस अवेलेबल आहे. Ambition Academy Pusad असं गुगल प्ले स्टोअरवर तुम्ही सर्च केलं तर ॲप्लिकेशन भेटू शकते. त्यानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली ॲप्लिकेशन आहे. कोणी जर बाहेरगावी राहत असेल आणि त्यांना तयारी करायची इच्छा आहे, फिजिकल वगैरे चांगला आहे किंवा मग ऑनलाईन बॅचेस करायचे आहेत तर आपल्या ऑनलाईन बॅचेस त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत. बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच आहे. पोलीस भरतीची ट्रिक्स बॅच 2025ची 7000 रुपयाची बॅच फक्त तुम्हाला 500 रुपयाला मिळणार आहे. ओके, याची 6 महिने व्हॅलिडिटी आहे. 50 विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर आपण परत घेऊन आलेलो आहोत. 50 विद्यार्थी पटापट ॲडमिशन करून घ्या, कारण यानंतर त्याची फीज वाढून जाणार आहे. ओके, दुसऱ्याने लाभ घेतला तर तुमची बारी आहे. काही अडचण आल्यास तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर कॉल करायचा आहे. 9011373882 हा नंबर माझा आहे. डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता, मी तुम्हाला तिथं पूर्ण मार्गदर्शन करणार. बघा, हे झालं. यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत तर अंकगणित संपूर्ण, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान. या बॅचमध्ये पोलीस भरती होईपर्यंत 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्ही ही बॅच घेऊ शकता आणि तयारीला लागू शकता. ओके, तुमच्या मित्रांनाही सजेस्ट करा. चला जायचं आपण पहिल्या उदाहरणाकडे. हा पहिला उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे बघा.
दोन संख्या 4x व 6x असून यांचा मसावी 16 आहे व लसावी 96 आहे, तर x बरोबर किती? बघा, चंद्रपूर SRPF गट 17ला हा प्रश्न विचारलेला आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 8, ऑप्शन क्रमांक बी 6, ऑप्शन क्रमांक सी 3, ऑप्शन क्रमांक डी 10. प्रश्न सोडवता येत असतील, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस असेल, ज्यांची प्रॅक्टिस नाही त्यांच्यासाठी मी आहो, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांनाही या प्रश्नाचं उत्तर सोडवता येते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे आणि आपल्या तयारीला लागायचं आहे. कुठं कमी पडत आहात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही प्रश्नाचे उत्तर टाकले तर मला कळून जाईल की तुम्ही कुठंतरी कमी पडत आहात, आणि जर तुम्हाला येत असेल तर तेही कळून जाईल की कशा पद्धतीने तुम्ही सोडवत आहात. बघा, 4x आणि 6x, 4x आणि गुणिला 6x या पद्धतीने लिहायचं आहे आपल्याला. इथं लसावी मसावीचा गुणाकार करायचा, 16 गुणिला 96. ओके, इथं x x चा गुणाकार होतो असते, म्हणजे बघा यांचा गुणाकार होईल साइन चौक 24 x वर्ग बरोबर 16 गुणिला 96. आता हे बेसिक पासून मी तुम्हाला सांगायला लागलो, नाही तर मी इथल्या इथंच काटाछाट केली असती. मी प्रॅक्टिसमध्ये आहो, मी इथल्या इथं काटछाट करू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, बेसिक पासून मी तुम्हाला संपूर्ण सांगत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कशाही पद्धतीचा प्रश्न विचारला तर ते सोडवता येईल. ओके, चला मग आता काय करायचं आहे, एक्स वर्ग असाच असाच राहील, हे 24 गुणाकार आता इकडे गेल्यावर भागाकारात जाईल, म्हणजे 16 गुणिला 96 छेदात 24. ओके, आता भाग द्या, भाग कशा पद्धतीने देणार बघा, 24 एके 24, 24 चौक 96, 16 चौक 64. हे एक्स वर्ग आहे, हे वर्ग कशाचा आहे, आपल्याला एक्सचीच किंमत काढायची आहे, तर हे वर्ग आहे, तर आपल्याला एक्सची किंमत काढत असताना याचा वर्गमूळ घ्यायचा आहे, म्हणजे 64चा वर्गमूळ काय आहे, 8 असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण 2 ते 3 सेकंदात या प्रश्नाला सोडू शकतो. ॲक्च्युअलमध्ये आपण इथं सोडवलं असतं, परंतु बरेचसे विद्यार्थी नवीन राहतात, म्हणून मी थोडी लॉंग स्टेप घेतली, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे हे गुणाकारातून भागाकारात कशा गेलं. ओके, चला समोरचं उदाहरण पाहूया आता. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. काय म्हटलेलं आहे, तर 10 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 20 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात ते काम पूर्ण करतील? बघा, चंद्रपूर पोलीसचाच प्रश्न आहे 2024चा, ॲज it is प्रश्न घेतलेले आहेत. 2024चे Pyq कोणत्याही प्रकारचं फेरबदल याच्यामध्ये नाही आहे, म्हणून तुम्हाला ऑथेंटिक माहिती इथे मिळणार आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लवकरात लवकर लाईक करून आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीची अपॉर्च्युनिटी तुम्हाला कुठंच मिळणार नाही. बघा, इथं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, कशा पद्धतीने सोडवणार आहोत? याला म्हणतो आपण MTTW चा फॉर्म्युला. M गुणिला T गुणिला D बरोबर W. आता हे काय आहे? M म्हणजे मॅन, मॅन म्हणजे माणसे, टी म्हणजे टाइम, टाइम राहते तासामध्ये, D म्हणजे दिवस, डेज त्याला म्हणतो आपण, वर्क म्हणजे त्यांनी किती काम केलं ते. ओके, अशा पद्धतीने आता आपल्याला मांडून घ्यायचं आहे. तर बघा रोज कशा पद्धतीने मांडणार बघा, 10 मजूर रोज 6 तास काम करून एक काम ते 12 दिवसात संपवितात. किती काम? एक काम ते 12 दिवसात संपवितात. याच्या छेदात डायरेक्टली हे घ्यायचं आहे आपल्याला 20 गुणिला 9. ओके, तर आता बघा हे जरी तुम्ही मोडून टाकलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा इथं आपण डायरेक्टली काय करू शकतो, भागाकार देऊ शकतो. 10 1 10, 10 2 20, बे एक बे, बे त्रिक 6, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 चौक 12, फक्त उरले किती 4. तर ते 4 दिवसात आपलं काम पूर्ण करतील. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पहिले सोपे उदाहरण आहे, नंतर थोड्या नेक्स्ट लेवलची उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटतील. आता विद्यार्थी मित्रांनो आपण समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. बघा तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण आहे. एका वर्तुळाचा व्यास, वस झाला इथं व्यास करा, एका वर्तुळाचा व्यास 14 सेंटीमीटर आहे, तर त्याचा परिघ किती? आपल्याला परिघ काढायला सांगितलेला, वर्तुळाचा व्यास दिलेला आहे आपल्याला. मग परिघ काढण्यासाठी काय करायचं आहे बघा, कुसडगाव पोलीस 2024 चा प्रश्न आहे, कशा पद्धतीने सोडवणार आहोत. तर याचं सूत्र काय आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, व्यास दिल्यास आपल्याला परिघ काढायचं सूत्र काय, परिघ कसं काढणार आपण? तर बघा परिघ काढण्यासाठी 22/7 गुणिला व्यास करायचा आहे, व्यास. ओके, आता व्यास म्हणजे त्याला डायस म्हणतो आपण. ओके, त्यानंतर जर तुम्हाला त्रिज्या दिली असती तर 22/7 त्याला पाया म्हणतो, 22/7 आपण पाया म्हणत असतो, पाय आरचा वर्ग. ओके, तर तुम्हाला आता डायरेक्टली व्यास दिलं तर हे सूत्र वापरा, जनरल गोष्ट आहे, बाकी सर्व काही तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशनमध्ये शिकायला मिळणार आहे डिटेलमध्ये. तर बघा याच प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवणार आहोत. पाय असा राहते. ओके, तुम्ही पाहिला असेल लहानपणापासून आपण बुद्धिमत्ता सोडवलेली आहे. 22/7 गुणिला व्यास किती दिलेला आहे 14, 7 1 7, 7 2 14, 22 2 44 त्याचा परिघ असेल, परिघ आपल्याला भेटलेला आहे 44 सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अतिशय बेसिक पासून आणि खूप शॉर्ट आहे. अशाच पद्धतीचे उदाहरणं तुम्हाला पोलीसमध्ये विचारतात आणि तयारी कशी करायची आहे बघा, याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला 100% यावर्षीही रिपीट होणार आहे, तर तयारी त्या लेवलची करा. ओके, बघा चौथा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे.
एक दुकानदार एका कपाटाच्या छापील किमतीवर 20% सूट देतो. किती टक्के देतो? 20% तो सूट देतो. तरीही त्याला 12% नफा होतो. किती टक्के नफा होतो? तर 12% त्याला नफा होतो. म्हणजे 12% नफा म्हटल्यावर 100 वर 12 घेणार आपण. समोर सांगतोच तुम्हाला. जर कपाटाची छापील किंमत 3472 रुपये असेल तर त्या कपाटाची मूळ किंमत किती? छापील किंमत इथं दिलेली आहे आपल्याला, मूळ किंमत काढायची. मूळ किंमत म्हणजेच नेहमी खरेदी किंमत असते, हे लक्षात ठेवा. मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत. तर बघा, हा परभणी जिल्हा पोलीस 2024चा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 2280, ऑप्शन क्रमांक बी 2480, ऑप्शन क्रमांक सी 2560, ऑप्शन क्रमांक डी 2775. बघा काय या प्रश्नाचं उत्तर असेल, कशा पद्धतीने सोडवायचं आहे. बघा, एकच सूत्र संपूर्ण नियम क्लिअर करू शकतो आपण. संपूर्ण उदाहरण आपण याच्यावर एकाच नियमावरून सोडू शकतो. बघा काय करायचं आहे, तर इथं आपण मूळ किंमत, त्यालाच आपण छापील किंमत म्हणणार. इथं शेकडा सूट, हे सूट जे आहे 100ला मायनस नेहमी घ्यायचे आहे. इथं बरोबरचं चिन्ह, इथं राहील छापील किंमत, छापील किंमत, ओके. छेदात राहील शेकडा नफा किंवा तोटा, शेकडा नफा किंवा तोटा. बघा, मी सूत्रासहित तुम्हाला का सांगत आहे, कारण तुम्ही जर सूत्र एक पाठ केलं तर संपूर्ण चॅप्टर तुम्ही तिथं सोडवू शकता. छापील किमतीवर, सूटवर, कोणत्याही पद्धतीचा प्रश्न आला, मूळ किंमत, सूट किंमत. बघा इथं तुम्हाला चार पद्धतीचे प्रश्न बनतात एका सूत्रावर. तुम्हाला कधी मूळ किंमत विचारल्या जाईल, कधी किती टक्के सूट दिलेली आहे विचारल्या जाईल, कधी छापील किंमत काढायला लावतील, कधी शेकडा नफा किंवा तोटा काढायला लावतील. या चारपैकी एक ऑप्शन तुमचं मिसिंग असेल. एक सूत्र जर तुम्ही पाठ केलं तर यावरचे कोणतेही प्रश्न तुम्ही सोडवू शकता. समजलं? मग यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथं लक्ष ठेवा कशा पद्धतीने मी सांगतो. बघा, मांडणी तुम्हाला कळाली पाहिजे, म्हणजे शॉर्टकट तर मी सोडू शकतो पण मांडणी तर कळाली पाहिजे ना. बऱ्याचशे विद्यार्थी नवीन राहते, तर मी मांडणी करून दाखवतो. बघा, छापील किमतीवर शेकडा 20% सूट, शेकडा 20% सूट आपल्याला काय काढायचं आहे, मूळ किंमत काढायची आहे. मूळ किंमत किती आहे, क्वेश्चन मार्क, माहित नाही आपल्याला. सूट दिली 20, तर म्हणजे इथं किती घेणार, 100 मायनस 20, 80 ठेवणार. बघा इथं काय आहे, छापील किंमत दिली 3472, छेदात काय दिलेलं आहे, 12% नफा म्हणजे 112. तिरपा गुणाकार करा. ओके, तिरपा गुणाकार करत असताना कशा पद्धतीनं मांडणार आहोत तर लक्ष द्या. क्वेश्चन मार्क सोबतची संख्या जी आहे छेदात जाईल, म्हणजे 80 गुणिला 80 गुणिला 3472 छेदात 112. मोठा पाडा येत नसेल तर छोट्या पाड्यानं सुरुवात करा. 4ने वर खाली भाग जाते, कुठेही भागा. 4 दोन्ही 8, हे 0 कट करा, इथं लिहा.
4 2 8, उरले 3, 4 8 32. आता परत जर भाग देतो म्हटलं, नाही येत असेल 28चा पाढा तर परत भाग द्या ना. 4 5 20, 4 7 28, म्हणजेच आता इथं तुम्हाला समजले, आपण हे खाली लिहू. 5 गुणिला 3472 छेदात उरलेले आहेत 7, याला भाग द्या. भाग देत असताना कशा पद्धतीनं भागणार, 7 ने इकडे भाग जाते, 7 1 7, 7 चौक 28, ओके, उरले किती 6, 7 9 63, उरले किती 4, 7 सखम 42. आता उरलं काय आहे, 5 गुणिला आपल्याकडे 496 उरले. मग इथं डायरेक्ट गुणाकार करा, 4 5 सखम 5 सख 30 0 हातचे आले 3, 5 9 45, 45 3 48, 48 हातचे आले 4, 5 चौक 20 आणि 4 24, 24 80 आपल्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. ऑप्शनमध्ये आहे, ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोर जाऊया. आता विद्यार्थी मित्रांनो आपण समोरच्या उदाहरणाकडे जाणार. पाचवं उदाहरण बघा काय म्हटलेलं आहे. या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवणार. एका शेताच्या 4/5 भागाची किंमत 42,000 रुपये आहे, तर पूर्ण शेताची किंमत किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. बघा बीड जिल्हा पोलीस 2024 चा प्रश्न आहे. ऑप्शन इथं तुम्हाला दिलेला आहे, कशा पद्धतीने सोडवायचं, काही अवघड नाही आहे. या 5ला वर लिहा, 4ला खाली लिहा, गुणीला 4000 म्हणजे 42,000 करून टाका. ओके, आता सरळ सरळ आपण याला भाग देऊ. भाग द्या, 4 1 4, 4 1 4, इथं भाग जात नाही म्हणून इथं 0 वाढवा, 4 5 20, हे 2 0 कट करा, इथं लिहा, म्हणजेच उरलं काय 5 गुणीला 10,500. 10,500 म्हटल्यावर बघा कशा पद्धतीनं 2 0 2 0, 5 5 25 5, हातचे आले 2, 5 0 0, 2 2, 5 1 5, म्हणजेच 52,500 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो. चला समोर जाऊया. बघा काय म्हटलेलं आहे, एकदम सोपे उदाहरण आहे. एका पेटीत आंब्याच्या 15, 25, 30 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 6 आंबे कमी पडतात, तर त्या पेटीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? आपल्याला याच्या डझनामध्ये आंबे काढायचे आहेत. कशा पद्धतीने विचारलेलं आहे बघा, मग सोडवता येईल. कोल्हापूर जिल्हा पोलीस 2024 चा प्रश्न आहे. ऑप्शन इथं तुम्हाला दिलेले आहे. बघा कशा पद्धतीने सोडवणार आहोत. तर पहिले याचा लसावी काढा, 15, 25, आणि 30. लसावी पटकन काढता येते. बघा डायरेक्ट लसावी जर काढतो म्हटलं तर 150 येते. ओके, 150 लसावी येते. मग तुम्हाला काय करायचं आहे, हे मी काढू शकतो 150 पटकन, तर तुम्हालाही काढता आलं पाहिजे. तर मग कसं काढणार बघा, सगळीकडे 5 न भाग जाते, 5 न भाग द्या, 5 त्रिक 15, 5 5 25, 5 सख 30. आता इथं 3 न भाग जाते म्हणून इथंही 3 न भाग द्या, 3 1 3, 5ला भाग जात नाही ॲज it is, 3 2 6. इथल्या खालच्या संख्या सर्व वेगवेगळ्या झाल्या. आता काय करणार आहोत आपण बघा, 5 गुणिला हे 3 गुणिला हे 5 गुणिला 2, एक का नाही घेतलं कारण एक न गुणलं तरी सारखीच येते. मग बघा लसावी भेटेल आपल्याला 5 2 10, 10 त्रिक 30, 30 5 150. हे झाला लसावी. हे काय झाला, लसावी झाला. लसावी काढलं तर आपल्याला काय म्हटलं, किती डझन आंबे शिल्लक राहतील. तर बघा पहिले 6 आंबे कमी पडतात, 6 याच्यातून मायनस करा तर इथं राहिले 144. मग 144 जर तुम्हाला आंबे विचारले असे किती आंबे आहेत तर 144, परंतु इथं डझनात विचारलं म्हणून 144 भागीला एक डझन राहते 12चा, म्हणून 12 न भागणे, 12 1 12, 12 1 12 उरले 2, 12 2 24, म्हणजे 12 डझन आंबे त्याच्यामध्ये राहतील. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जम्बो पोलीस भरती आलेली आहे आणि याची ऑफलाईन बॅच आपल्याजवळ अवेलेबल आहे. ऑफलाईन बॅच, पोलीस भरतीची ऑफलाईन बॅचची कोणीही तयारी करत असेल तर बघा तुमच्यासाठी एक बेस्ट ऑफर आहे. लेखी प्लस फिजिकलची संपूर्ण तयारी Ambition Academy करून घेतल्या जाईल. यामध्ये काय आहे, संपूर्ण विषयाची तयारी तुमची करून घेतल्या जाईल. दररोजचा एक सराव पेपर ज्यावेळेस तुम्ही क्वालिफाय होऊन जासाल त्यावेळेस तुम्हाला दररोजचा एक सराव पेपर देण्यात येईल. शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्सने संपूर्ण उदाहरणं आता जसे आपण पाहत आहोत त्याच पद्धतीने उदाहरणं तिथं तुम्हाला शिकायला मिळतील. बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण लेक्चर्स असतील, म्हणजे तुमचा कोणताही डाऊट तिथं खाली नाही राहणार, अशा पद्धतीचे डाऊट तिथं क्लिअर करून देण्यात येईल. नियमित ग्राउंड टेस्ट असते, दर महिन्याला आपण ग्राउंड टेस्ट घेत असतो. पोलीस भरतीची संपूर्ण तयारी आणि मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला या नंबरवर कॉल करायचा आहे, 9011373882. पुसदमध्ये 2 ब्रांच आपल्या अवेलेबल आहेत. या दोन्ही ब्रांचवर तुम्ही भेट देऊ शकता. शाखा क्रमांक 1 बिडवई नगर इटावा वार्ड पुसद, शाखा क्रमांक 2 शनी मंदिर मागे पुसद. तर तुम्ही लवकरात लवकर घाई करा आणि या नंबरवर संपर्क करा. डायरेक्ट माझ्याशी संपर्क होईल, मी तुम्हाला तिथे तुमच्या प्रश्नाची निवारण करणार आहोत. चला समोर जाऊया आपण. बघा सातव्या क्रमांकाचा प्रश्न, राजेश आणि महेश यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर 1:5 होते, परंतु 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होईल, तर राजेशचे आजचे वय किती? कोल्हापूर जिल्हा पोलीस 2024चा प्रश्न आहे. संपूर्ण प्रश्न जे आहे आपण 2024 चे घेऊन आलेला, घाबरू नका, बिंदास सहज सोडवता येते, काय अवघड नाही. इथं ऑप्शन दिलेले आहे बघा, नाव दिले, नाव लिहायचं काम नाही, पण मी तुम्हाला समजण्यासाठी लिहितो राजेश आणि महेश.
समजण्यासाठी रा आणि म जरी केलं तरी चालते तिथं पेपरमध्ये. मग त्यांनी काय म्हटलं, होते होते कधी होते, तर 5 वर्षा म्हणजेच 5 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. 5 वर्षापूर्वीचे गुणोत्तर, 5 वर्षापूर्वी, ओके, पूर्वीचे गुणोत्तर किती आहे, 5 वर्षापूर्वीचे गुणोत्तर मी इथं लिहितो पेन चेंज करून, बघा तुम्हाला समजून जाईल. 1:5 आहे, किती आहे, 1:5. आणि 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, हे नंतर बिंतर लिहायचं काम नाही, तुम्ही तिथं पेपरमध्ये काहीच करू नका, शॉर्टकटमध्ये सोडवायचं आहे. 1:3 होते आहे, ओके, होय, चला ठीक आहे. आजचे वय काढायचे, इथं आजचं वय हे 5 वर्षापूर्वीचं, 5 वर्षानंतरचं, इथं आजचं वय हे टोटल झाले 10 वर्ष, हे फरक आला 10 वर्ष. काय करायचं, हे 10 वर्ष इथं लिहायचे आपल्याला, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं, खाली रेष मारून टाका. समजलं काय काय केलं एकदा समजून घ्या. राजेश आणि महेश यांच्या 5 वर्षापूर्वीचे गुणोत्तर 1:5 आहे, 5 वर्षानंतरचे गुणोत्तर 1:3 होते. ओके, तर त्याचे आजचे वय किती, कोणाचंही आजचं वय काढू द्या, आपल्याला आजच्या वयावरून सर्व वय काढता येते. 5 आणि 5 10 घेतले आपण, गुणाकाराचं चिन्ह दिलं, छेदात एक रेष मारली. आता काय करणार आहोत, हे याचा जे बी फरक येईल म्हणजे 3 मधून 2 गेले, 1 गेला, 2 राहिले, इथं लिहिले. आता याचा तिरपा गुणाकार करा या पद्धतीनं, 3 1 3, 5 1 5, याच्यातला फरक याने भागा, 2 2 2 कटले, उरलं किती, फक्त 10 उरलेला आहे. म्हणजे ही राहते एक्सची किंमत. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगत नाही शिकवताना, परंतु ती एक्सची किंमत आहे. एक्सची किंमत तुमची 10 आली. तर आता तुम्हाला कोणाचं वय काढायचं आहे, राजेशचं. राजेशचं 5 वर्षापूर्वीचं गुणोत्तर, 5 वर्षापूर्वीचं गुणोत्तर बघा, 5 वर्षापूर्वी 5 गुणीला 10 करा, 5 वर्षापूर्वी, सॉरी इथं 5 वर्षापूर्वीच आहे ना, तर इथं काय करणार, 1 कोणाचं विचारलं, याचं राजेशचं विचारलं, 1 गुणीला 10 करा, 10 1 10. हे कधीचं वय आहे, 5 वर्षापूर्वीचं. आता त्याच्यामध्ये आजचं वय काढण्यासाठी 5 मिळवावं लागेल, तर याच्यामध्ये 5 मिळवा, 15 वर्ष राजेशचे वय आहे. ओके, तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समजलं असेल I hope. समोर जाऊया. बघा, 2 क्रमवार संख्यांचा गुणाकार 552 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? इतकी सोपी पद्धत, इतकी सोपी पद्धत तुम्ही पाहिली नसेल. बघा कशा पद्धतीने सांगतो. धुळे जिल्हा पोलीस 2024 चा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. 552, त्यापैकी मोठी संख्या आणि लहान संख्या विचारली, 552, तर याची वरची वर्गमूळ संख्या लिहा आणि खालची वर्गमूळ संख्या लिहा. वरची वर्गमूळ संख्या आहे बघा 24 ची 576, हे वर्गमूळ आहे 24. ओके, आणि याच्या खालची वर्गमूळ संख्या लिहायची तर लहान संख्या भेटते आपल्याला. याच्या खालची वर्गमूळ संख्या आहे 529.
ओके, 529. तर हे काय झालं? लहान संख्या. ही झाली मोठी संख्या. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मोठी संख्या विचारली तर ही आणि लहान संख्या विचारली तर ही. या पद्धतीने आपण सोडवू शकतो. आपल्याला काय विचारलेलं? मोठी संख्या. मोठी संख्या आहे 24. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुम्हाला लहान संख्या विचारली असती तर 23 आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं असतं. इतक्या सोप्या पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. चला समोर जाऊया. बघा काय म्हटलेलं आहे, एखादी वस्तू 6% नफ्याने विकली तर 36 रुपये मिळतात, तर ती वस्तू त्या वस्तूची किंमत किती? अकोला जिल्हा पोलीस 2024चा प्रश्न आहे. इतके सोपे प्रश्न येतात विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. बघा 6% नफ्याने विकल्यास किती भेटते आपल्याला? 36 रुपये भेटते. ओके, टक्केवारी खाली टक्केवारी राहते विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे 100% आपण इथं घेणार, बरोबरचं चिन्ह क्वेश्चन मार्क. ओके, आता काय करणार, क्वेश्चन मार्क सोबतची संख्या छेदात जाते, म्हणजे 100 गुणिला 36 छेदात 6, 6 1 6, 6 6 36, 100 गुणिला 6 600, 600 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल. अशाच पद्धतीनं जर तयारी करायची असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा प्रश्न आपण इथं पाहणार आहोत. पटापट एकदा थंब देऊन आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पण सांगा सबस्क्राईब करायला, कारण पोलीस भरतीची जर तयारी करायची असेल तर तयारी खतरनाक करायची आहे आपल्याला. चला समोर पाहूया. ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी एक विजेचा खांब 12 सेकंदात ओलांडते, तर त्या गाडीची लांबी किती? लांबी आपल्याला काढायची आहे. जालना जिल्हा पोलीस 2024चा प्रश्न आहे. ओके, तिथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. अशा वेळेस बघा काय करायचं आपल्याला, तर ताशी वेग दिलेला आहे 72, ओके, गुणिला 12, ओके, 72 गुणिला 12, 12 काय सेकंद आहे, आणि याला गुणिला 5/18 करायचं आहे. 5/18, 18 कुठे लिहू शकता, 5/18 आपण याला गुणणार, ज्यावेळेस मी लांबी काढणार 5/18 आपण त्याला गुणणार. ओके, आता भाग द्या, 18 एका 18, 18 चौक 72, 4 पंच 20, 20 गुणिला 12, लक्ष द्या मी डायरेक्टली गुणाकार करतो, 20 गुणिला 12, 4 पंच 20 केले, 20 गुणिला 12, 0 0 12 दोन्ही 24, 240 त्याची लांबी असेल विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण 10 उदाहरणं पाहिलेले आहे. डेली जर जास्तीचे उदाहरणं पाहिजेत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही होणारे भावी पोलीस आहे, या भारताचा तुम्ही आधार होणार आहात, महाराष्ट्राचा तुम्ही आधार होणार आहात, म्हणून तुम्ही तयारी चांगली करा, जेणेकरून या वर्षी तुमच्या अंगावर वर्दी भेटली पाहिजे आणि तुमचे सर्व स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. तुमचं जे वर्दीचं स्वप्न तुम्ही पाहिले ते साकार झालं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. अशी मी तुम्हाला भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय भारत.